लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या अठरा जूनच्या जबरदस्त भागामध्ये आता कलाच्या समोर सगळं सरोजचं बिंग फुटल्यावरती मग आता कला आणि सरोज ह्या दोघीजणी एकत्र येणार आहेत आणि नक्की काय घडलं, कशासाठी कुणी काय केलं किंवा सरोजने कलाच्या नजर चुकीमुळे मुद्दामच तो बॉक्स चेक करायला नको हे कसं बघितलं आणि त्यानंतर तिसऱ्याच व्यक्तीने फायदा घेतला हे सत्य दोघींच्या समोर येणार आणि मग मात्र पेटून उठत अद्वैतसाठी दोघी कशा एकत्र येणार आणि अद्वैतला सोडवणार पाहूया. अठरा जूनच्या भागामध्ये अद्वैत म्हणतो, आबा मी निघतोय. यावरती आबा म्हणतात, जे काही काम आता तू हाती घेतलेलं आहेस ना ते काम दोघांनी मिळून तुम्ही व्यवस्थितरित्या पूर्ण करा. असं म्हटल्यावरती सरोज सुद्धा हसते. तोपर्यंत रोहिणी विचार करते, सरोज वहिनी तू चेहऱ्यावरती कितीही हसू आणलंस ना तरी सुद्धा तुझ्या मनात काय चाललंय हे मला कळतंय. तुझ्या मनात जी काही खळबळ चालू आहे ती खळबळ मला समजते आहे. तू चेहऱ्यावरती हावभाव आणतेस की तुला कलाबद्दल काही प्रॉब्लेम नाहीये, पण तुझ्या मनात ही विषाची जी आग आहे ना ती मला तेवत ठेवलीच पाहिजे. असं म्हणत ती आता आगीत तेल ओतण्यासाठी सरोजच्या रूममध्ये येते आणि ती म्हणते, बघितलंस ना सरोज वहिनी, म्हणजे ती कला कशी अद्वैतला गोड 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 बोलून आता भुलवण्याचा प्रयत्न करते आणि तुझ्यापासून लांब तोडण्याचा प्रयत्न करते. त्यावरती सरोज म्हणते, रोहिणी तुला ज्या काही गोष्टी नॉर्मल चालल्यात त्या काही बघवत नाही आहेत का? उगाचच उगाचच तू या सगळ्यामध्ये आता हे करण्याचा का प्रयत्न करतेस? यावरती आता इकडे रोहिणी सांगते, अगं असं काय करते सरोज वहिनी, तुला समोर असलेल्या गोष्टी काही दिसत नाहीयेत का की ती मुलगी कशी वागती आहे, ती मुलगी काय करते आहे हे तुला जर का समजत नसेल ना तर तू अद्वैतला हातातून कायमचं गमवू बसशील आणि अद्वैत आपला खूप साधा भोळा आहे, ती मुलगी जे काही सांगेल त्याच्यावरती विश्वास ठेवेल. तुला माहिती आहे का त्याला पॅनिक अटॅक आला होता आणि त्याला पॅनिक अटॅक आल्यावरती आता इकडे तुला माहिती आहे त्यांनी काय केलं, मग ते कलानीच सांभाळलं आणि तुला सांगितलं का पॅनिक अटॅक आल्याचं? नाही ना. मला काय वाटतं माहिती आहे का, तू एक काम कर, तू न अद्वैतला ऑफिसला जाऊ देऊ नकोस. म्हणजे कसं आहे, तो जर का ऑफ घरीच थांबला ना तर या सगळ्या गोष्टी आता त्याला त्याला जास्त त्रासदायक होणार नाहीत आणि त्याला या सगळ्यामध्ये आता घरी बसून राहिला तर कदाचित या गोष्टींचा त्रास नाही होणार. असं म्हणत ती मुद्दामच अद्वैतला ऑफिसला पाठवू नको असं बोलत असते, जेणेकरून तिला आता या सगळ्यामध्ये इकडे अद्वैत ऑफिसला नाही गेला की राहुलला वाचवणं सोपं पडेल किंवा राहुलचं काम घाणेरडं करणं सोपं पडेल, म्हणून ती हे सगळं नाटक करत असते. त्यावरती सरोज म्हणते, म्हणजे पॅनिक अटॅक आला हे तर चुकीचं झालेलंच आहे, पण म्हणून मी अद्वैतला घरात बसवून ठेवणं हे कितपत बरोबर आहे, हे एकदम चुकीचं आहे. आणि म्हणूनच म्हणूनच मला या सगळ्यामध्ये आता लगेचच हे समजतंय की अद्वैतला मी घरात बसवलं तर खूप मोठी चूक होईल, म्हणून मी त्याला घरामध्ये बसवू शकत नाही, तो घरामध्ये एकटा पडेल आणि त्याला त्रास होईल. जाऊ दे त्याला ऑफिसला, त्याला पॅनिक अटॅक येणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे. रोहिणीचा हा सुद्धा डाव फसतो. अद्वैत ऑफिसला जाणार हे म्हणत इकडे आता ताबडतोब सरोजने शिक्कामोर्तब केलेलं असतं की रोहिणीचा डाव फसलाय. रोहिणी विचार करते ही सरोज वहिनी वाटते तितकी साधी सोपी सरळ नाहीये, माझ्या बोलण्यामध्ये येणारी सुद्धा नाहीये असं म्हणत ती आता स्वतःशीच विचार करते. त्यानंतर मग आता इकडे अनामिका तिचा मित्र निलेश याला भेटायला आलेली असते. निलेशला भेटायला आल्यावरती ती म्हणते तू आमचा कॉमन फ्रेंड, तुला आमच्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, तुला माहिती आहे की काय काय घडलंय, कसं कसं घडलंय. यावरती निलेश म्हणतो तू काळजी करू नकोस, म्हणजे कॉलेजमध्ये असताना त्याला प्रपोज करण्यापासून ते तुला आणि त्याला एकत्र आणण्यापर्यंत मी सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, मी सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत, मला माहिती आहे ना की या सगळ्यामध्ये तू सोहमवरती किती प्रेम करायचीस आणि सोहमने तुला त्यासुद्धा वेळेला झिडकारलं होतं आणि ते सगळं तू आत्ता बदला घेती आहेस. यावरती ती सांगते हो, पण तुला जे काही करायचं आहे ना ती गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे. तू आत्ता काय कर माहितीये का, सोहमला जाऊन भेट. सोहमला जाऊन भेटलास ना की सोहमला तू आता लग्नाचा स्वतःहून विषय काढ. आणि काय रे म्हणजे तुम्ही हनीमूनला सुद्धा अजून गेला नाही, तुम्ही कशासाठी गेलेला नाहीयेत, काय तुमचं मॅरिड लाईफ ठीकठाक चाललंय ना, असं त्याला तू विचार. असं विचारल्यावरती तो काहीतरी बोलेल आणि जर नाही बोलला तर, असं निलेशने प्रश्न विचारल्यावरती लगेचच अनामिका सांगायला लागते तो नाही बोलला ना तर तू त्याला फोर्स कर, काय रे बाबा काय झालं, तू का बोलत नाहीयेस, अरे तू सांग मला तुझ्या मनात काय खदखद चालली ती, म्हणजे तू काही बोलत नाहीस म्हणजे तू डिप्रेशन मध्ये गेलायस का, अरे सांग ना मला, असं त्याला उलट सुलट उलट सुलट उलट सुलट बोल. आणि त्यानंतर मग तो काही बोलला नाही तर तूच त्याला सांग की या सगळ्या मॅरिड लाईफमध्ये तू कसा चुकतोयस, काय चुकतोयस, अनामिका कशी बरोबर आहे, तिला किती त्रास होतोय, तुझ्यामुळे तिच्यावरती किती अन्याय झालाय. आणि हो, आणि हे सगळं जर का त्याला समजलं नाही किंवा त्याने समजून घ्यायला नकार दिला तर आपल्याकडे एक हुकमी एक्का आहेच ना, तो हुकमी एक्का वापरल्यावरती मग मात्र ताबडतोब आता इकडे तो तयार होईल असं म्हणत ती काजलचा फोटो दाखवते. हा म्हणजे आपला हुकमी एक्का, ह्या हुकमी एक्का काढलाच ना बाहेर की त्याला सगळ्या गोष्टी पटायला लागतील. यावरती निलेश म्हणतो हो तुझं म्हणणं ठीक आहे, मी सगळं करायला तयार आहे, पण एक गोष्ट कर, माझा हात जरा जास्तच खाजतोय, काय त्याला पैसे वगैरे. यावरती अनामिका म्हणते त्याची चिंता तू करू नकोस, तुला जितके आणि जसे पैसे हवेत ते मी देईन, फक्त माझं काम फक्कड झालं पाहिजे. तो म्हणतो कामाची चिंता तू करूच नकोस, जे काही तुझं काम आहे ना ते फक्कड होणार म्हणजे होणार. इकडे तोपर्यंत सरोज विचार करत असते आणि या दोघांचं बोलणं चोरून ऐकायला बाहेर येते. आणि त्यावेळेला आता इकडे अद्वैत सांगत असतो आपण काय करायचंय माहितीये का, आपण सगळ्या एम्प्लॉईंची झडती घ्यायची आहे. बाहेर जे काही एम्प्लॉई आहेत ना त्या प्रत्येक एम्प्लॉईची आपण आता झडती घ्यायची, डेस्क चेक करायचा, सगळे ड्रॉवर चेक करायचे आणि तिकडे आपल्याला काहीतरी क्लू मिळेल. यावरती आता इकडे हे सरोज ऐकते आणि अच्छा हा यांचा प्लॅन होता म्हणून हे दोघं जण लवकर आले होते का इकडे, असं म्हणत सरोज विचार करते, यांनी जर का राधाची चौकशी केली आणि राधा जर का फुटली तर माझं भांडं फुटेल. नाही नाही, मला माझं भांडं कोणत्याही परिस्थितीत फुटू द्यायचं नाहीये, असं म्हणत इकडे सरोजच्या डोक्यामध्ये वेगळेच काहीतरी विचार चालू असताना आता इकडे कला म्हणते, चांदेकर म्हणजे तुझं म्हणणं मला पटतंय की आपण जर का हे सगळं केलं तर कदाचित कदाचित काहीतरी क्लू मिळेल, पण मी तुला अजून एक गोष्ट सांगू का की या सगळ्यामध्ये हे करणं थोडं रिस्की पण आहे, म्हणजे बाकीच्यांना संशय सुद्धा येऊ शकतो ना, किंवा त्यांना वाईट सुद्धा वाटू शकतं ना, त्यांना वाईट वाटू शकतं की या सगळ्यामध्ये आपल्याच इकडची झडती घेतली जाते, आपल्याला चोर ठरवलं जातंय आणि जे निर्दोष आहेत किंवा ज्यांनी आतापर्यंत कोणतंही चुकीचं काम नाही केलेलं आहे ऑफिसमध्ये त्यांना तर अधिकच वाईट वाटणं हे शक्य आहे ना. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत म्हणतो, मग याच्यावरती काय उपाय करता येईल, मी तुला एक उपाय सांगू का? अद्वैत म्हणतो, एक काम कर ना, मग हे सगळं तू कर, म्हणजे कसं आहे ऑफिसचा बॉस म्हणून जर का मी हे सगळं केलं तर त्यांना वाईट वाटेल ना, पण जर का तू एक एम्प्लॉई म्हणून एम्प्लॉईला चेक करण्याचा प्रयत्न केलास तर त्यांना वाईट वाटण्याचा काही प्रश्नच नाहीये. काय वाटते तुला? यावरती कला म्हणते, हे बघ, जरी मी चेक केलं काय तरी तू चेक केलंस काय तरी मी चेक करण्यामागे तुझा सपोर्ट आहे हे त्यांना कळणारच ना. तुझा सपोर्ट असल्याशिवाय मी एक एम्प्लॉई म्हणून त्यांना कशी काय चेक करू शकते? आणि म्हणून म्हणून मला वाटतं की हे जे काही तू आत्ता निर्णय घेतलायस ना याचा पुन्हा एकदा तू विचार करावास, असं म्हणत कला आणि अद्वैत यांचं झडतीबद्दल हो नाही हो नाही किंवा झडती घ्यायची किंवा नाही किंवा काय करायचं याबद्दलची चर्चा चालू असताना इकडे आता सरोज राधाला भेटायला येते. राधाला भेटायला आल्यावरती त्या दिवशी आपण जे काही केलं त्याबद्दल तू कुठेही तोंड उघडायचं नाही, कळतंय का तुला? असं म्हटल्यावरती राधा थोडीशी गडबडते आणि त्यावरती सरोज म्हणते, काय म्हणजे मी मुद्दाम नजर चुकीने ती ब्रीफकेस चेक करण्याचं ठेवलं आणि हे सगळं आता तू कुणालाही सांगायचं नाहीयेस, कारण जर का या सगळ्यामध्ये माझं नाव समोर आलं ना तर मी तर अडकेनच, पण तू सुद्धा या सगळ्यामध्ये अडकशील, इतकी गोष्ट मात्र आता लक्षात ठेव, असं म्हणत ती जवळजवळ राधाला धमकी देत असते आणि राधा थोडीशी गडबडते, मॅडम पण यावरती सरोज तिला जवळजवळ धमकी वजा एक लुक देते आणि तिकडून निघते. पण नेमकी योगायोगात कला तिकडे येते. कला येते आणि कला काहीतरी यांचं गोंधळ चाललंय किंवा काहीतरी यांचं बोलणं चाललंय हे ऐकते. ज्या वेळेला कला हे सगळं ऐकते त्यावेळेला सरोज येते आणि तिकडून निघून जाते. मग कला राधाकडे येते. राधा, मला तुझ्याशी खूप महत्वाचं काहीतरी बोलायचं आहे असं म्हणायला लागते. पण त्यावरती मग आता राधा इकडे सांगायला लागते, नाही मॅडम मला जरा घाई आहे, मला निघायला पाहिजे, असं म्हणत राधा तिकडून निघून जाते. कला सांगते, ऐक ना, ऐक ना, मी तुला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते. पण इकडे काहीही ऐकायला तयार नसते राधा आणि राधा बाहेर येते. राधा बाहेर आल्यावरती मग ताबडतोब इकडे आता कला तिच्या मागे मागे येते. एक मिनिट ऐक ना, मला जे काही बोलायचं आहे ते महत्वाचं आहे. म्हणजे आता बघ, अद्वैतवरती जे काही आरोप झालेत त्याच्याबद्दल तुला खरंच काही माहिती असेल तर तू मला सांगू शकतेस. प्लीज, तू या ऑफिसची एम्प्लॉई आहेस, प्लीज तू मदत कर, कारण अद्वैतवरती झालेला प्रत्येक आरोप आणि आरोप खोटा आहे हे तुला सुद्धा माहिती आहे. यावरती राधा म्हणते, मॅडम ऐका ना, उगाचच तुम्ही या सगळ्यामध्ये आता अजिबात मला अडकवू नका, मला खरंच काही माहित नाहीये. यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच कला की हे बघ, तुला जे काही माहिती आहे ते तू मला सांग, कारण कसं आहे ना, या सगळ्यामध्ये आता ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी क्लिअर झाल्या तर अद्वैतच्या केसमध्ये त्याला आता मदतच होईल, असं म्हणत ती राधासोबत बोलत असते. राधा सांगते, मॅडम माझी सुद्धा काहीतरी मजबुरी आहे, मी पण जे काही केलंय ते सगळं मजबुरीमध्येच झालेलं आहे, मला सुद्धा तुम्ही समजून घ्याल अशी मी आशा करते. असं म्हटल्यावरती आता इकडे कला विचार करते, म्हणजे हिला नक्कीच असं काहीतरी माहिती आहे की ज्याच्यामुळे ही आता आपल्याला काही सांगत नाहीये. बरं, आता हे सगळं कळल्यावरती सरोजला अंदाज येतो की ही तिच्या मागावरतीच गेली असणार आहे आणि मागावरती जाऊन आता ही काहीतरी पुढच्या आता कुरघोडी करणार, त्याच आधी मला तिकडे गेलं पाहिजे आणि तिला थांबवलं पाहिजे. मग आता हे सगळं चालू असताना तोपर्यंत सरोज पण तिकडे येते आणि ती राधाला म्हणते, राधा तुझं इथलं काम झालेलं आहे, तू जाऊ शकतेस, तुला थांबायची खरंच काही गरज नाहीये, असं म्हणत ती आता राधाला जायला सांगते. पण ज्या वेळेला ती राधाला जायला सांगते तोपर्यंत कला इकडे विचार करायला लागते आणि कला या सगळ्यामध्ये आता इकडे सांगायला लागते, विचार करते की मला अद्वैत सोबत बोलायला पाहिजे, जे काही आहे ते अद्वैतला मला आता सांगायला पाहिजे. आणि त्याच वेळेला इकडे सरोज विचार करते, आता ही मुलगी जाणार अद्वैतला भेटायला, ज्या वेळेला ही मुलगी अद्वैतला भेटायला जाईल आणि माझ्याबद्दल काही बोलेल तर त्याच आधी मला आता अद्वैतला माझ्याबद्दलची जी काही सच्चाई आहे ती सांगायला पाहिजे, किंवा माझ्याबद्दल ही जर काही गैरसमज पसरवणार असेल तर ते कसं चुकीचं आहे हे मला अद्वैतला पटवायला पाहिजे. त्यामुळे ही मुलगी जाणार त्याच्या आधी मला जायला पाहिजे. कला ज्या वेळेला अद्वैतच्या दिशेने यायला निघते, सरोज सुद्धा येते आणि मग कला सांगायला लागते, चांदेकर मला थोडं बाहेर जावं लागतंय, माझं थोडंसं काम आहे आणि इथलं जे काही काम आहे ते काम तू हँडल करशील अशी मी आशा बाळगते. यावरती अद्वैत म्हणतो, असं काय करते सगळं तू, थांब ना, इथे सुद्धा तुझं काम आता महत्वाचं आहे ना, असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच अद्वैत सांगायला बोलायला आणि कला सांगते माझं काम आहे, मला जायला पाहिजे. त्यानंतर अद्वैतचं ती न ऐकता निघून जाते आणि अद्वैत इकडे आता सरोजला म्हणायला लागतो, बघितलंच आई, म्हणजे अशी आहे ही, आत्ता हिला जाण्याची काय गरज होती, मला पण काहीतरी बोलायचंय, मी बॉस आहे की ही बॉस आहे. तोपर्यंत कला कोणाला तरी कॉल करते आणि या संदर्भात काहीतरी पुरावा शोधण्यासाठी मदत मागत असते. पण त्याच वेळेला तिला विचार येतो की नाही, मला सरोज मॅडमच्या सोबत आता बोलायला पाहिजे, पण मी ज्या वेळेला सरोज मॅडमशी बोलीन, ऑफिसमध्ये बोलले तर ऑफिसमध्ये तमाशा होतील आणि आता हे सगळं सगळं ऑफिसमध्ये बोलण्याची गोष्ट नाहीये आणि घरी बोलले तर या सगळ्यामध्ये आता घरी तमाशा होईल. म्हणून ती आबांना कॉल करते आणि आबा तुम्ही माझी एक मदत करू शकता का? यावरती आबा म्हणतात बोल ना. त्यावरती ती सांगते खरं सांगू का तर मला सरोज मॅडमना तुम्ही सांगा की मंदिरामध्ये भेटायला. यावरती आता इकडे आबा म्हणतात का ग, काय झालंय? त्यावरती मग आता इकडे ती सांगते मला ना बोलायचंय त्यांच्याशी. आबा म्हणतात तू घरी येऊन बोल. यावरती कला म्हणते नाही आबा, घरी नाही मला बोलायचं, मला त्यांच्यासोबत बाहेरच बोलायचंय. आबा म्हणतात ठीक आहे, तू काळजी करू नकोस, मी सरोजला फोन करून सांगतो की या सगळ्यामध्ये आता तिने तू म्हणजे तुझं नाव नाही सांगत आणि आता मी तुला तुझी भेट पण घडवून आणतो असं असं म्हटल्यावरती मग आता कला आबांचे आभार मानते आणि आता फोन ठेवते आणि ती विचार करते काही झालं तरी सुद्धा सरोज मॅडम सोबत बोलण्यासाठी मला हे स्थळ योग्य वाटतं आणि आता मला त्यांना इकडे मंदिरातच गाठायला पाहिजे किंवा मंदिरातच बोलायला पाहिजे असं म्हणत मग मात्र कला आता इकडे सरोजला मंदिरात बोलायला बोलवते. तोपर्यंत सरोज आपल्या मुलाचं ब्रेन वॉश करून कला जे काही सांगेल त्याच्यावरती विश्वास ठेवायला नको म्हणून आता कारस्थानं करत असते. ती अद्वैतला म्हणते कसं आहे ना, म्हणजे माझ्याबद्दल तुझ्या मनामध्ये विष पेरणारी अनेक लोक आहेत, पण तू तू स्वतःच्या सारासार बुद्धीचा विचार कर, स्वतःच्या सारासार बुद्धीचा विचार करून मगच जो काही निर्णय घ्यायचा तो घे. म्हणजे आपल्यामध्ये फूट पाडण्यासाठी अनेक लोक बसलेली आहेत, पण म्हणून म्हणून तू आपल्यामध्ये फूट पडून घेऊ नको. तुला माझ्याबद्दल ज्या काही शंका कुशंका जे काही असेल ना ते सगळं सगळं तू माझ्याशी बिनधास्तपणे बोलू शकतोस आणि माझ्याबद्दल जे काही तुला वाटतंय ते मला सुद्धा जाब विचारण्याचा तुला अधिकार आहे. पण हे करत असताना तू तिसरं कुणाचं तरी ऐकून माझ्यावरती जर का हे केलंस तर मला नाही चालणार. म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये तू आता मला जे काही विचारायचं ते डिरेक्टली विचार असं म्हणत इकडे आता सरोज अद्वैतला समजवत असते की ज्या वेळेला त्याला आता कला काही सांगेल त्यावेळेला आपली बाजू भक्कम असली पाहिजे, म्हणून सरोज हे सगळं करत असते. अद्वैत म्हणतो आई मी तुझ्यावरती जितका विश्वास ठेवतो तितका कुणावरतीही ठेवू शकत नाहीये, तू काळजी करू नकोस, माझा तुझ्यावरचा विश्वास कधी ढळणार नाही. मग आता इकडे कला सरोजला भेटायला इकडे बोलवते आणि ती सांगते मला माहितीये सरोज मॅडम तुम्ही मुद्दामच राधाला मदत घेऊन माझ्याकडून नजर चूक होऊन अद्वैतला इतक्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये मला ओरडा पडावा हे सगळं केलं असतं तरी त्याचा परिणाम काय घडला कळतंय ना? म्हणजे माझ्यावरचा राग तुम्ही काढताना तुम्ही आता अद्वैतलाच या सगळ्यामध्ये अडकवलेत, ही गोष्ट तुम्हाला समजायला हवी आणि आता तरी तुम्ही सुधरा आणि ही गोष्ट समजून घ्या आणि ही गोष्ट समजून आता आपण एकत्र येऊन मुळातच जो कुणी आता गुन्हेगार आहे त्याला शोधून काढलं पाहिजे असं म्हणते. असं म्हणत दोघी जणी एकत्र येत आता इकडे राहुलचा कसा खात्मा करणार पाहणं रंजक ठरणार.